चल बस खांद्यावर चल. गाडीवर राऊंड मारायचं ना, आता खांद्यावर बसत असतो का तो? ये ते चल ये ते. ओ पाटील, पाटील किती या, चला खांद्यावर बस, चल चल. नाही कसं चिडतो याला, बसा गाडीवर राऊंड का आता लय वेळ झाला म्हणला असं गाडी चालू करी नाही बाबा. चल ये इथे, इथं बस, चल खांद्यावर बस, वर जाऊ आपण. मी ना राऊंडचं नेणार आहे तुला मी आज, काय करायचं ते कर. तू ज्याला सांगायचं त्याला सांग बाबड्या, तुझ्या आईला सांग जा, उठ जा, बोलव तुझ्या आईला, आवाज दे आईला, सांग तुझ्या, जा म्हणा बाबा मला राऊंड मारत नाही आज. हां बरं चल चल ना. बसता येत नाही का? अरे बसता येत नाही? बरं बरं ठीक आहे ठीक आहे, येत आहे येत आहे, बसता येत आहे. चला चावी आणली बघ मी, हो खिशात आहे, हो खिशात चावी आणली, गाडीची चावी. हो धर धर चावी, कर गाडी चालू. चल तिकडे तोंड करून बस, उठ बाबड्या, ए चल आता, चल चल, ए चल तिकडे तोंड करून बस, राऊंड मारायचं आपल्याला. बस आता, बस का आता? नाही काही नाही, उठ आता, बस झालं. नाही रे मनच भरत नाही याचं. बस का बाबड्या, ए हिरो.
उतर आता, बस बाबड्या उठ आता, चल वर वरती चल. अरे किती राऊंड मारायचे तुला? झाले की दोन तीन झाले आता, चल चल दोन तीन झाले राऊंड आता, बस बाबड्या. ऐ नाही, तुझं मनच भरत नाही, किती राऊंड मारा. बस आता बसा. ए हिरो <laughs> तो बोब्या आला तिकडून, बोब्या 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 आला तिकडून. बोब्या बस ना आता. बोब्या आला, बोब्या आला का? बोब्या आला का? आता आता अयो काय रे, बघ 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 बोब्या. म्याव आहे, म्याव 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 म्याव. ओ हात लागा, हात लागा, इथे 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 इथे. बरं नाही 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 नाही, बरं राहू दे राहू दे. नाही त्याला ते हे करतात ना बाकीचे पोरं आहेत ना, छोटे पोरं हात लावतात ना.
हा वैताग देतात.
नको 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 नको, थांब मी हात लावतो ठीक आहे.
दक्ष थांब इकडे.
बरं नाही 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 काय
थांब, मी हात लावते.
हे बघ, असं असं लावायचं, असं असं.
थांब, मी
वरून वरून लाव, वरून लाव. हा बस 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 बस. हे ना छोटे छोटे पोरं आहेत ना, जरा हात लावत चिडतो तो.
ना कान बिन धरतात डायरेक्ट.
हा चिडतोय मग त्याच्यामुळे ते.
कसे आहे? छान आहे ना?
चल
बोलत खाली बसले.
हा चल आपण आता राऊंड मारू अजून एक.
हा, बोलत गाडी बसले.
चल
तो काय चालायचं का?
हा, बाय कर, बाय कर की त्याला.
चल
Bye bye.
चला चला चला. बसा बोबे, बसा बोबडे आता. हो हो, बसा बस आता, बस बस. या. अरे थांब थांब, मला मोबाईल घेऊ दे, थांब.